तीच आहे जननी, ती आहे कालिका, जिच्या दरबारात कोणीही नाही उपेक्षित, ती आहे आई दुर्गा. नवरात्री व दसरा उत्सवानिमित्त समस्त दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुणवंत देवपारे, उद्योजक.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरातील सुप्रसिद्ध एकता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड नर्सिंग होम यांनी प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना अंतर्गत भव्य मोफत रोगनिदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर ग्रामपंचायत आसरा, तालुका भातकुली येथे आयोजित केले होते. या शिबिराला प्रसिद्ध डॉक्टर स्वप्नील चव्हाण सर, हृदय व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर I. S. Pathan, doctor Asfiya Pathan, doctor Zakir sir, पत्रकार गणेश साखरे, इम्रान पठाण, संचालक एकता ऑप्टिकल, आरोग्यमित्र सतीश आवारे, शुभम आठवले, सचिन गवई, शेख जमीर, काशिफ खान, शोएब अख्तर आणि एकता हॉस्पिटलमधील डॉक्टर टीम उपस्थित होते. या शिबिराला प्रामुख्याने अशोक मोहोड, सरपंच आसरा ग्रामपंचायत व नौशिक वकील साहेब, आसरामधील सर्व कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. ECG, रक्ताचे तपासण्या व औषधी मोफत देण्यात आले. या शिबिराचा सर्व रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.